तुमच्या वागण्यावरून लोक तुमची किंमत ठरवतात, म्हणून या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. मनुष्य एक सामाजिक प्राणी आहे. समाजात राहताना प्रत्येकजण आपली प्रतिमा निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या बोलण्याने, वागण्याने, आचारविचारांवरून लोक आपल्याबद्दल मत तयार करतात. त्यामुळे योग्य वर्तन आणि शहाणपणाने घेतलेले निर्णय आपली किंमत समाजात वाढवतात. लोक आपल्याला कसे पाहतात हे पूर्णपणे आपल्या हातात नसले तरी आपण कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यायला हवे हे महत्त्वाचे ठरते. चला तर मग अशा काही गोष्टी पाहूया ज्या तुम्हाला योग्य प्रभाव निर्माण करण्यास मदत करतील आणि समाजात तुमची खरी किंमत निर्माण करतील. 1. विनम्रता आणि आदर ठेवणे. लोकांशी वागताना विनम्रता आणि आदर ठेवणे ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. कोणतीही व्यक्ती आपल्या सन्मानाने ओळखली जाते. मोठ्यांशी नम्रतेने बोलावे, लहानांशी प्रेमाने वागावे आणि कोणाच्याही आत्मसन्मानाला धक्का लागू नये याची काळजी घ्यावी. विनम्रता ही तुमच्या व्यक्तिमत्वाची खरी ओळख ठरते. 2. प्रामाणिकपणा आणि विश्वासार्हता. प्रत्येक ठिकाणी प्रामाणिकपणा हा सर्वात मोठा गुण समजला जातो. तुम्ही जर प्रामाणिक आणि विश्वासार्ह असाल तर लोक तुमच्यावर अधिक विश्वास ठेवतील. वचनपूर्ती, पारदर्शकता आणि निष्ठा यामुळे तुमची किंमत समाजात वाढते. 3. संवाद कौशल्य सुधारणे. सुसंवाद ही प्रभावी व्यक्तिमत्वाची किल्ली आहे. आपल्या बोलण्यामध्ये स्पष्टता, नम्रता आणि आत्मविश्वास असावा. ऐकण्याची कला आत्मसात करून इतरांच्या मतांचा आदर करणे आवश्यक आहे. संवाद कौशल्यामुळे लोक तुमच्यासोबत अधिक सहजपणे जुळू शकतात. 4. वेळेचे व्यवस्थापन. वेळेचा सन्मान करणारा माणूस समाजात आदराने पाहिला जातो. वेळेचे नियोजन न केल्यास तुमची प्रतिमा नकारात्मक बनू शकते. कोणत्याही कामासाठी वेळेचे बंधन पाळणे आणि ठरवलेल्या मुदतीत काम पूर्ण करणे ही यशाची गुरुकिल्ली आहे. 5. स्वसंयम आणि शांत स्वभाव. जीवनात कितीही आव्हाने आली तरीही संयम बाळगणे महत्त्वाचे असते. रागावर नियंत्रण ठेवणे, अनावश्यक वाद टाळणे, शांतपणे परिस्थिती हाताळणे हे समाजात आदर मिळवण्याचे महत्त्वाचे घटक आहेत. धीर, गंभीर आणि शांत माणसांची किंमत अधिक असते. 6. सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे. जीवनात सकारात्मक विचार करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. कोणत्याही परिस्थितीत संधी शोधणे आणि समाधान शोधण्याचा प्रयत्न करणे ही सकारात्मक मानसिकता लोकांच्या मनात तुमच्याविषयी चांगली प्रतिमा निर्माण करते.
7. मदतीचा हात पुढे करणे. समाजात तुमची ओळख बनवायची असेल तर नेहमी इतरांना मदतीचा हात द्या. गरजू लोकांना मदत करण्याची वृत्ती असेल तर लोक तुमचा सन्मान करतात. निस्वार्थीपणे काम केल्यास समाजात तुमची ओळख चांगल्या माणसाच्या रूपात होते. 8. जबाबदारीचे भान ठेवणे. स्वतःच्या जबाबदारीची योग्य जाणीव असणारी व्यक्ती समाजात अधिक विश्वासार्ह ठरते. आपली जबाबदारी टाळणारी व्यक्ती लोकांच्या नजरेत विश्वास गमावते. त्यामुळे कुटुंब, समाज आणि कामाच्या ठिकाणी आपल्या जबाबदाऱ्या पार पाडणे महत्त्वाचे आहे. 9. स्वच्छता आणि नीटनेटकेपणा. स्वतःच्या व्यक्तिमत्वाची काळजी घेणेही तितकेच महत्त्वाचे आहे. नीटनेटके राहणे, स्वच्छता पाळणे आणि आपल्या राहणीमानाकडे लक्ष देणे यामुळे लोक तुमच्याकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवतात. स्वच्छता ही तुमची जीवनशैलीची झलक दाखवते. 10. निरंतर शिकण्याची वृत्ती. शिकण्याची इच्छा असणारी व्यक्ती सतत प्रगती करत असते. समाजात आपले ज्ञान आणि कौशल्य वाढवणे, नवीन गोष्टी शिकणे, अनुभव घेत राहणे यामुळे तुमच्या कर्तृत्वाला ओळख मिळते. शिकण्याची तयारी असताना माणूस कधीही मागे राहत नाही. 11. कठोर परिश्रम आणि समर्पण. यश मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करावा लागतो. कोणतेही काम समर्पणाने आणि प्रामाणिकपणे केल्यास लोक तुमच्यावर विश्वास ठेवतात. मेहनतीला पर्याय नाही, त्यामुळे कोणत्याही कार्यासाठी पूर्ण समर्पण आणि निष्ठा आवश्यक आहे. 12. आत्मविश्वास आणि धैर्य. आत्मविश्वासाने परिपूर्ण व्यक्ती कुठल्याही परिस्थितीत टिकून राहते. संकटांना सामोरे जाताना संयम आणि धैर्य बाळगणे महत्त्वाचे आहे. आत्मविश्वास तुमची किंमत वाढवतो आणि तुम्हाला समाजात वेगळ्या उंचीवर नेतो. 13. चुकीची निंदा न करणे. इतरांच्या चुका शोधून निंदा करण्याऐवजी त्यांच्या चांगल्या गुणांकडे पाहण्याची सवय लावावी. दुसऱ्यांच्या उणीवा दाखवण्यापेक्षा त्यांना प्रेरणा देण्याचा प्रयत्न करा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास लोक तुमच्यावर विश्वास ठेवतात. 14. ध्येय निश्चित करणे आणि प्रयत्न करणे. स्वतःच्या जीवनात एक निश्चित ध्येय असले पाहिजे. ध्येयाशिवाय जीवन दिशाहीन होते. ध्येय निश्चित केल्यास त्यासाठी प्रयत्न करून यश संपादन करणे सोपे होते. ठरवलेल्या मार्गावर सातत्याने चालल्यास समाज तुमचा आदर करतो. 15. आर्थिक शिस्त राखणे. पैशाचा योग्य वापर, बचत आणि नियोजनशीर आर्थिक व्यवहार करणारी व्यक्ती समाजात आदराने पाहिली जाते. आर्थिक शिस्त नसल्यास तुम्हाला संधी असूनही योग्य वेळी फायदा घेता येत नाही. 16. चांगल्या सवयी आत्मसात करणे. चांगल्या रोजच्या सवयी तुमच्या जीवनशैलीवर प्रभाव टाकतात. सकस आहार, नियमित व्यायाम, वेळेवर झोप आणि कामाच्या शिस्तीचा अवलंब केल्यास लोक तुमच्या जीवनशैलीचा आदर्श मानतात.
17. तणावावर नियंत्रण ठेवणे. दैनंदिन जीवनात तणाव येतोच, पण त्यावर योग्य नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे. भावनांवर नियंत्रण ठेवणे, ध्यान योगाचा सराव करणे, मन शांत ठेवणे यामुळे लोक तुमच्यावर अधिक विश्वास ठेवतात. 18. आभार मानण्याची वृत्ती ठेवणे. कृतज्ञता व्यक्त करणे आणि इतरांना त्यांच्या मदतीबद्दल धन्यवाद देणे हा अत्यंत महत्त्वाचा गुण आहे. यामुळे लोकांमध्ये आपल्याबद्दल सकारात्मक भावना निर्माण होते. 19. लोभ टाळणे आणि समाधान मानणे. अतिलोभ आणि असंतोष तुमच्या जीवनाला हानी पोहोचवतो. समाधान मानणारी व्यक्ती जीवनात अधिक आनंदी आणि सुखी असते. समाजात तुमची किंमत वाढवण्यासाठी लोभ टाळणे आवश्यक आहे. 20. स्वाभिमान आणि नम्रता यामधील संतुलन राखणे. स्वाभिमान आणि नम्रता यामध्ये योग्य संतुलन ठेवल्यास तुम्ही समाजात योग्य ओळख निर्माण करू शकता. स्वाभिमान असावा, पण तो अहंकारात बदलू नये. तुमच्या वागणुकीवरूनच लोक तुमच्या व्यक्तिमत्वाचा अंदाज घेतात आणि तुमची किंमत ठरवतात. वरील सर्व गोष्टी लक्षात ठेवून वागल्यास समाजात तुमची ओळख आदरणीय आणि विश्वासार्ह व्यक्ती म्हणून होईल. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हे विचार आवडले असेल. असेच प्रेरणादायी विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसोबत. धन्यवाद.